13 मे 2024 रोजी अवकाळी वादळी पावसाचा मुंबईला बसलेला तडाख्यामध्ये Ghatkopar मध्ये मोठी दुर्घटना घडली होती, ज्यामध्ये 14 जणांनी आपले प्राण गमावले होते आणि 74 जण गंभीर जखमी झाले होते. अशीच घटना आता Kalyan मधील Sahajanand चौकात रस्त्यावर मोठा होर्डिंग कोसळल्याने घडली आहे. 2 जण जखमी झाले आहेत आणि गाड्यांचेही नुकसान झाले आहे. शुक्रवारी सकाळी 10 वाजेच्या सुमारास ही घटना घडली असून ऐन रहदारीच्या रस्त्यावर हा भला मोठा होर्डिंग लावण्यास परवानगी का देण्यात आली? प्रशासन यंत्रणेचा हा भोंगळ कारभार आणखीन किती निष्पाप लोकांचा जीव घेणार? अशा दुर्घटना घडल्यानंतर पैशांची मदत करण्यापेक्षा या दुर्घटना घडूच नये यासाठी सरकार प्रयत्न का करत नाही? सरकारचे दुर्लक्ष का होत आहे? प्रशासन यंत्रणा आणखीन किती लोकांचा जीव धोक्यात टाकून निष्पाप जीवांचा बळी घेणार? सामान्य माणूस घर चालावं म्हणून रोज तारेवरची कसरत करतो आणि मेहनतीने पैसे कमवतो. कित्येक घरात तर फक्त एकच व्यक्ती कमवत असते. मग अशा वेळी हे सरकार जनतेच्या समस्यांकडे दुर्लक्ष का करते? अशा दुर्घटना घडून सामान्य माणसाचे प्राण जातात. त्या एका व्यक्तीवर निर्भर असलेले कुटुंब काही क्षणात उद्ध्वस्त होते. सरकारला सामान्य आणि गोरगरीब जनतेचा जीव घेण्याचा काही एक अधिकार नाही, त्यांना हक्कच नाही. निवडणुकीच्या आधी मतांची भीक मागण्यासाठी हेच नेते घरोघरी फिरतात आणि मग जिंकल्यावर जनतेच्या समस्यांकडे पाठ फिरवतात. रोजच्या धावपळीच्या जीवनामुळे सामान्य माणूस आधीच त्रासलेला असतो आणि त्यात भर म्हणून सरकारचा निष्काळजीपणा सामान्य माणसाला जिवंतपणीच मृत्यू दाखवतो. जीव मुठीत घेऊन त्याला प्रवास करावा लागतो. सत्ता पिपासू मिंधे सरकारला आता जागा करण्याची वेळ आली आहे. आपला जीव कवडीमोल ठरवणाऱ्या या खोके सरकारला महाराष्ट्रातून हद्दपार करण्याची वेळ आली आहे.